देशमुख साहेब, झालं का व्यवस्थित मतदान?
आज सकाळपासून सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा 7 वाजल्यापासून प्रत्येक बूथवर लोकांची गर्दी आहे. एकीकडे उन्हाचा पारा चढत असताना तसंच या निवडणुकीचाही पारा एवढ्या मोठ्या प्रमाणात चढला आहे की या देशाच्या भवितव्याची ही निवडणूक आहे. त्यामुळे लोक आता समजून आहेत की गेल्या 10 वर्षामध्ये ज्या देशाच्या आदरणीय पंतप्रधानांनी जे कामं केलं, देशाचा विकासाकडे केला, देशाचे संरक्षण असू द्या, गोरगरिबांचा ते विषय असू द्या, या सगळ्या गोष्टीचा विचार केला असताना या देशातल्या सगळे युवा लोक असू द्या किंवा इतर सगळ्या लोकांनी ठरविलं आहे की आता मतदान फक्त या देशाचं भवितव्य घडवायचं असेल तर नरेंद्र मोदी यांनाच करायचं.
धन्यवाद. इलेक्शन झालं का?
हो.
एक मिनिट. काय आहे तुमचं व्यवस्थित? काय अडचण आली का तुम्हाला?
नाही, काय अडचण.
काय अडचण नाही. उन्हाचं काय सावली आहे का? मंडप मारलेत तुमच्यासाठी?
आहे, अजून काय, आता सुरुवात आहे ऊन.
बरं बरं अच्छा.
ऊन चालू झालेलं आहे. भरपूर.
किती वेळ लागला मॅडम?
एक अर्धा तास लागला.
अर्धा तासला. तुम्ही केलात का मतदान?
गर्दी आहे.
बरं बरं, चालेल चालेल, धन्यवाद.